पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याच्या रागातून चार जणांच्या टोळक्यानं एका तरुणाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून डोक्यात तलवारीनं वार करून जखमी केल्याची घटना घडली आहे. ही घटना गुरुवारी दिनांक सत्तावीस जून रोजी मध्यरात्री एकच्या सुमारास बिबवेवाडी येथील गंगाधाम रोडवर घडली आहे. या प्रकरणी चार जणांवर गुन्हे दाखल करून दोघांना अटक केली आहे. रोहित उर्फ बाळ्या थोरात यानं बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून आफ्रिदी शेख, एजाज खान यांना अटक केली आहे. तर सादिक शेख, उमेश भंडारी यांच्यावर I P C तीनशे सात, तीनशे एक्केचाळीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. आरोपी आफ्रिदी शेख हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर खडक पोलीस ठाण्यात तीन गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादीचा भाऊ आणि आरोपी यांच्यात पूर्वी वाद झाले होते. त्यामुळे जखमी रोहितच्या भावानं आरोपी विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. याचा राग आरोपीच्या मनात होता. गुरुवारी मध्यरात्री एकच्या सुमारास रोहित त्याच्या दुचाकी गाडीवरून गंगाधाम रोडवरून मार्केट यार्डकडे जात होता. त्यावेळी आरोपींनी त्याची दुचाकी अडवली. तुझ्या भावानं माझ्या विरोधात पोलिसात तक्रार का दिली असं म्हणून आरोपीने धारदार तलवारीने रोहितच्या डोक्यात वार केला. तसेच इतर आरोपींनी दगड बाटलीनं डोक्यात मारून रोहित याला गंभीर जखमी केलंय. रोहित याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ करून आरोपी तिथून पसार झाले. रोहित यानं दिलेल्या तक्रारीवरून बिबवेवाडी पोलिसांनी चार जणांवर गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे करत आहेत.